एकनाथ शिंदे गटाच्या उमेदवार सौ. प्रभा विजय नायडू यांना महाबळेश्वर नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारादरम्यान नागरिकांची पसंती. सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस नगरपालिका महाबळेश्वरमध्ये जोरदार प्रचाराला सुरुवात झाली झाली आहे. या दरम्यान निर्धार विकासाचा, संकल्प विचा विकासाच्या मुद्द्यावरती सौ. प्रभा विजय नायडू यांनी आपल्या मध्यत्यावरती प्रचार सुरू केला आहे. याच्यातून नागरिकांची पसंती.
या ठिकाणी येणाऱ्या पंचवार्षिक महाबळेश्वर नगर परिषदेच्या वीस डिसेंबर रोजी निवडणूक होत आहे. त्यामध्ये माझी पत्नी प्रभा विजय नायडू ही उमेदवार आहे. महाराष्ट्र राज्याचे आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचा आशीर्वाद, माननीय सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय शंभूराज देसाई साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महाबळेश्वर गिरिस्थान नगर विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही महाबळेश्वर शहरामध्ये नगराध्यक्षाच्या उमेदवारपदी कुमार शिंदे व वीस ठिकाणी उमेदवार उभे केलेले आहेत. प्रभाग क्रमांक पाच अ मधून महिला उमेदवार म्हणून प्रभा विजय नायडू ह्या उभ्या आहेत. या डॉक्टर सामने रोडवरील वरील सर्व मतदार बंधू भगिनींना, व्यापाऱ्यांना विनंती आहे की आपण येणाऱ्या वीस तारखेला या ठिकाणी ब्रीफकेस या चिन्हावरती व नगराध्यक्षपदी कुमार शिंदे यांच्या काठी या चिन्हावरती आपले बहुमूल्य मत असं देऊन त्यांना महाबळेश्वरचा विकास करण्यासाठी निवडून द्या व येणाऱ्या कालावधीमध्ये डॉक्टर सामने रोडचा जो मूलभूत प्रश्न आहे, म्हणजे चार कोटी मोठा जे नगर विकास खात्याचे आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी वाचून इतर व्यापाऱ्यांना दिलासा दिला. त्याचप्रमाणे इथला मोठा गंभीर परि प्रश्न होता उर्दू स्कूल शाळा क्रमांक तीन, गेले तीस वर्ष या शाळेकडं कुठल्याही नगरसेवकांनी किंवा नगरपालिकेच्या प्रशासनाने दुर्लक्ष केले होते की सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय शंभूराज देसाई साहेब यांनी डी पी डी सीच्या माध्यमातून साठ लाख रुपयाचा निधी मंजूर करून त्या शाळेचा लवकरच जीर्णोद्धार होणार आहे. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज चौक इथे शिवस्मारकाचे साठ लाखाचे आज निधी मंजूर होऊन त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात आज स्मारक उभं राहणार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी महिलांसाठी आज व्यायामशाळा नसल्यामुळे महिलांची मोठ्या प्रमाणे गैरसोय होत आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी लय सम भरपूर समस्या, या समस्या सोडवण्यासाठी आपण या ठिकाणी आमची प्रभाग क्रमांक पाच चे उमेदवार प्रभा विजय नायडू यांना भरघोस मताने निवडून द्यावे, या प्रभागातील मी सर्व नागरिकांना विनंती करतो.